यानंतरची बातमी आहे सुषमा अंधारे यांनी केलेल्या ट्विटची. मुख्यमंत्र्यांच्या सभेनंतर शिक्षकांना पैसे वाटप झाले. सुषमा अंधारे यांच्याकडून घटनेचा व्हिडिओ ट्विट करण्यात आलेला आहे. निवडणूक आयोग कुठे आहे असा सवाल त्यांनी ट्विट करत उपस्थित केलाय. किशोर दराडे यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्र्यांची जळगावमध्ये सभा झाली आणि या सभेनंतर पैसे वाटप झाल्याचा आरोप सुषमा अंधारे यांनी केलेला आहे. तो व्हिडिओ सुषमा अंधारे यांनी ट्विट केलाय. मुख्यमंत्र्यांच्या सभेनंतर शिक्षकांना पैसे वाटप झाले असा आरोप सुषमा अंधारे यांनी केलेला आहे. तसं ट्विट सुषमा अंधारे यांनी केलेलं आहे. सुषमा अंधारे यांनी या घटनेचा व्हिडिओ हा ट्विट केलेला आहे आणि निवडणूक आयोग कुठे आहे असा सवाल ट्विटच्या माध्यमातून सुषमा अंधारे यांनी उपस्थित केला आहे. आणि दरम्यान सुषमा अंधारे यांनी ट्विट केलेला व्हिडिओ काय आहे तो पाहूयात. तर मुख्यमंत्र्यांच्या सभेनंतर शिक्षकांना पैसे वाटप झाले हा व्हिडिओ सुषमा अंधारे यांनी ट्विट केलेला आहे. सुषमा अंधारे यांनी ट्विट करत निवडणूक आयोग कुठे आहे असा सवाल उपस्थित केलेला आहे. सुषमा अंधारे यांनी केलेला ट्विट जो व्हिडिओ आहे तो आपण आता पाहतोय. याच्यामध्ये पैसे वाटप करतानाचा आरोप हा सुषमा अंधारे यांनी केलेला आहे. आणि दरम्यान सुषमा अंधारे यांनी ट्विट काय केलेलं आहे ते पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. महायुतीचे उमेदवार दराडे यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री यांची जळगावातील आदित्य लॉन्स येथे सभा झाली. सभेनंतर जिल्ह्यातील आलेले प्रत्येक शाळेचे शिक्षक कर्मचारी, मुख्याध्यापक, संस्थाचालक यांना पैसे वाटप करण्यात आले. कुठे आहे निवडणूक आयोग असा सवाल सुषमा अंधारे यांनी उपस्थित केलाय.